निवडणूक खर्च निरीक्षक सुशांत कुमार विश्वास यांनी केज मतदार संघाचा आढावा घेतला आहे, अशी माहिती प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून जिल्हा निवडणूक विभागाने आज शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. बीड मतदार संघाचे निवडणूक खर्च निरीक्षक सुशांत कुमार विश्वास हे मतदारसंघात दाखल झाले आहेत. त्यांनी आज केज विधान विधानसभा मतदारसंघाला भेट दिली. केज विधानसभा अंतर्गत निवडणूक खर्चाच्या अनुषंगाने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक वाजळे यांच्यासमवेत निवडणूक खर्चाचे विविध पथके, यामध्ये स्थिर सर्वेक्षण पथक, व्हिडिओ पाहणी पथक, आचारसंहिता पथक, आचारसंहिता फिरते पथक या पथकास निवडणूक खर्चाच्या व आचारसंहितेच्या अनुषंगाने सूचना दिल्या. केज तालुक्यातील आंतरजिल्हा बॉर्डरवरील माळेगाव येथील स्थिर सर्वेक्षण पथकास भेट दिली. बीड आणि केज विधानसभा मतदारसंघाच्या सीमेवर स्थापित केलेल्या सर्वेक्षण पथकास निवडणूक निरीक्षक यांनी भेट दिली. यावेळी विविध पथकाचे नियुक्त अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच तहसीलदार केज अभिजित जगताप आणि विलास तरंगे तहसीलदार अंबाजोगाई हे देखील उपस्थित होते.